घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं 100% German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी M5 cube ते M60 cube पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण 9975957932 आणि राहुल दळवी 8600757258.
50हून अधिक वंचित गावांना पाणी द्या, डॉक्टर भारत पाटणकर. गुढे पाचगणी पठारासह शिराळा, पाटण, कराड तालुक्यातील 50हून अधिक वंचित गावांना पाणी मिळेपर्यंत 5 फेब्रुवारीपासून वारणावती तालुका शिराळा येथील कृष्णा खोरे कार्यालयावर बेमुदत आंदोलन सुरू करणार, असा इशारा श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर यांनी दिला. ते करुंगली तालुका शिराळा येथे शेतकरी परिषदेत बोलत होते. प्रमुख उपस्थितीत शिराळ्याचे माजी सभापती हनुमंतराव पाटील, श्रमिक मुक्ती दलाचे राज्य सदस्य वसंत पाटील, संतोष गोटल, उदय पाटील, आबासो शेवाळे, सदाशिव नावडे, विजय पाटील, बाळासाहेब माने, संदीप पाटील आदी उपस्थित होते. डॉक्टर पाटणकर पुढे म्हणाले, ज्यांनी धरणासाठी त्याग केला, मुख्य कालव्याला जमिनी दिल्या, त्या तालुक्यातील गावांना हक्काचे पाणी शेतीला मिळत नाही. उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागते, हे दुर्दैव आहे. इथला माणूस पाणी नसल्याने मुंबईला हमाली करतो आणि पाणी मात्र इतरांना, हा कुठला न्याय? सांगली म्हैसाळला पाणी जात असेल तर गुढे पाचगणी पठारावर का नाही? देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली तरी इथली गावं उजाडच झाली असतील तर हा कोणता विकास? नेते काय करतात हे विचारायची वेळ आली आहे. यापुढे हे असे चालू देणार नाही. इथल्या प्रत्येक वंचित कुटुंबाला पाणी मिळत नाही तोपर्यंत येत्या 5 फेब्रुवारीपासून बेमुदत आंदोलन सुरू ठेवण्याचा शेतकरी परिषदेत इशारा देण्यात आला. यावेळी माजी सरपंच हिंदूराव नांगरे, मानसिंग पाटील, सदाशिव नावडे, सखाराम दुर्गे, बाळासो मिरुखे, राम माने, मिलिंद आवळे, युवराज नाईक, शंकर पाटील तसेच परिसरातील बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते.
त्याला तर दिलंच पाहिजे, मिरजेला पण दिलं पाहिजे. पण ज्या तालुक्यामध्ये धरण झालं त्या तालुक्यातलं कोरडं ठेवून त्या तालुक्यातल्या पाटाच्या वरची माणसं फक्त नव्हे तर हे मांगले वगैरे ही सगळी जी गावं आहेत तिथे सुद्धा 100% इरिगेशन आहे. हे आता वाकुर्डे योजना जिथं चाललेली आहे तिथं सुद्धा 100% सगळी गावं भिजत नाही.